ashwini bidre हत्याकांड. खरं तर ही फक्त हत्याकांडाची घटना नसून हा महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनावर लागलेला काळा डाग होता. ashwini bidre एक हुशार, धडाडीच्या, आपल्या काम मन लावून करणाऱ्या हुशार, कर्तबगार, मनमिळावू पोलीस अधिकारी. पण एके दिवशी अचानक गायब झाला. कुणालाच काहीच कळलं नाही, ना आई बाबांना ना सहकाऱ्यांना. एक शेवटचा फोन कॉल, शेवटचा मेसेज आणि मग पूर्ण शांतता. घरच्यांनी शोध घेतला, पोलिसांनी चौकशी सुरू केली, पण कुठेच त्यांचा पत्ता नाही. म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी तो एक चूक करतोच आणि हाच धागा पकडून पोलिसांनी त्यांच्या गायब होण्याचं गूढ उकलायला सुरुवात केली. पण या केसमधून जे धक्कादायक सत्य पुढे आलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली होती. पण मंडळी, असं नक्की काय घडलं होतं अश्विनी सोबत? 9 वर्षांनी त्यांच्या गायब होण्याचं गूढ कसं उलगडलं? आरोपींना आता काय शिक्षा होईल? सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, मेन मुद्द्याला हात घालण्याआधी या सगळ्या गोष्टीची सुरुवात जिथून झाली तिथून सुरुवात करूया. आणि ही सुरुवात होते 2005 पासून. कोल्हापूरच्या ashwini bidre या 2005 मध्ये पोलीस दलात रुजू झाल्या होत्या. शिवाय 2005 मध्येच त्यांचं लग्न राजू गोरे यांच्यासोबत झालं होतं. लग्नाच्या 2 वर्षांनी अश्विनी यांनी महाराष्ट्र PSC उत्तीर्ण केली आणि त्या पोलीस दलात सब इन्स्पेक्टर झाल्या. त्यांची पहिली पोस्टिंग पुण्यात झाली होती. दरम्यान अश्विनी यांना मुलगीही झाली. मग 3 वर्षांनी त्यांची सांगलीला बदली झाली आणि त्या नवरा राजू गोरे आणि 1.5 वर्षाच्या मुलीसोबत सांगलीत येऊन राहू लागल्या आणि सांगलीतच त्यांच्या नशिबाने वेगळं वळण घ्यायला सुरुवात केली. सांगलीत पोस्टिंगवर असताना अश्विनी यांची ओळख त्यांना सिनियर असणाऱ्या पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर बरोबर झाली आणि नंतर त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. अश्विनी अभय यांची जवळीक चर्चेचा विषय ठरू लागली. 2013 साली जेव्हा त्यांची पोस्टिंग रत्नागिरीत झाली तेव्हा अभय त्यांना भेटण्यासाठी 170 किलोमीटर प्रवास करू लागले. ती एका मुलीची आई होती आणि अभय 2 मुलांचा बाप होता. तरीही दोघंही एकमेकांच्या खूप जवळ आले होते असं सांगितलं जात होतं. पुढे अभय कुरुंदकरने त्याच्या पत्नीला घटस्फोट देऊन मी तुझ्याशीच लग्न करेल असं वचन अश्विनी यांना दिलं आणि त्या लग्नाच्या आमिषाने अश्विनी यांनी पती राजू गोरे यांच्यासोबतचे सगळे संबंध तोडले. ऑक्टोबर 2014 साली अश्विनी त्यांच्या पतीपासून वेगळ्या झाल्या आणि त्यानंतर अभय आणि अश्विनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागल्या. अश्विनी यांच्या पतीला हे माहीत होतं, पण अभयच्या कुटुंबाला त्यांच्या नात्याची कल्पना देखील नव्हती. त्यांच्या मुलीला भेटण्यासाठी त्या अधूनमधून पती राजूच्या घरी जात असे, पण काही दिवसांनी त्यांनी तिथं जाणंही बंद केलं होतं. अभय आणि अश्विनी नवी मुंबईत भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहू लागले. 2015 मध्ये अश्विनी यांना बढती मिळाली आणि त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक बनल्या. दरम्यान पतीपासून वेगळं झाल्यानंतर अश्विनी यांनी अभय कुरुंदकरकडे लग्नाचा तगादा लावला. मात्र कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचं नव्हतं. त्यावरूनच कुरुंदकर आणि बिद्रे यांच्यात रोजच भांडणं होऊ लागली. मात्र कुरुंदकर पहिल्या पत्नीला व मुलांना सोडू शकत नव्हता. इकडे अश्विनी यांची भांडणं वाढत होती आणि मग कुरुंदकरने हा प्रश्न कायमचा सोडवायचा निर्णय घेतला.
अश्विनी यांचा भाऊ आनंद चेन्नईमध्ये काम करत होता. 15 एप्रिल 2016ला त्याच्या मोबाईलवर एक मेसेज आला की ती काही कामासाठी उत्तर प्रदेशला गेली आहे आणि एक आठवड्यानंतर परत येईल. त्यांच्या भावाने मग या गोष्टीकडे फारसं लक्ष दिलं नाही. नंतर 2 महिन्यांनी अचानक अश्विनीच्या वडिलांना नवी मुंबई पोलीस मुख्यालयातून त्यांच्या मोबाईलवर फोन आला आणि त्यांना अश्विनीबद्दल विचारण्यात आलं. त्यांना सांगण्यात आलं की अश्विनी 2 महिन्यांपासून कामावर आली नाही. शिवाय कोल्हापुरात राहणाऱ्या अश्विनीच्या कुटुंबालाही तिच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. हे सगळं समजल्यावर अश्विनीचे वडील प्रचंड घाबरले आणि त्यांनी अश्विनीचा शोध घ्यायला सुरुवात केली. शिवाय अश्विनीच्या भावालाही बोलावून घेण्यात आलं, पण अश्विनीचा कुठेच पत्ता नव्हता. अश्विनी बेपत्ता होऊन जवळपास 1 वर्ष होत आलं होतं. मग न राहून अश्विनीचा भाऊ आनंद बिद्रेने कळंबोली पोलीस ठाण्यात अपहरण आणि खुनाच्या प्रयत्नांची केस दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी सगळ्यात आधी राजू गोरे यांची चौकशी केली. या चौकशी दरम्यान पोलिसांना अभय आणि अश्विनी यांच्यातील संबंधांची माहिती मिळाली. पोलिसांनी अभयची चौकशी केली, पण त्यांना काहीही सापडलं नाही. जेव्हा आपणही संशयाच्या भोवऱ्यात आहोत हे अभयला कळालं तेव्हा तो फेब्रुवारीपासून तब्बल 7 महिने गायब झाला होता. इकडे पोलिसांची चौकशी सुरूच होती. मग पोलिसांच्या हाती अश्विनीचा लॅपटॉप लागला आणि त्यात जे काही सापडलं त्यावरून अश्विनीचा बेपत्ता होण्यामागे अभयचाच हात आहे हे स्पष्ट झालं. पोलिसांना अश्विनीच्या लॅपटॉपमध्ये एक व्हिडिओ सापडला होता, ज्यामध्ये अभय अश्विनीवर हल्ला करताना दिसत होता. नंतर 7 डिसेंबर 2016ला अभय कुरुंदकरला अटक करण्यात आली. सुरुवातीला कुरुंदकर शब्दही बोलत नव्हता, पण जेव्हा सगळे पुरावे आपल्या विरोधात आहे हे बघून त्याने केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली. अश्विनी यांच्याकडून होणाऱ्या सततच्या लग्नाच्या मागणीला अभय कंटाळला होता आणि त्याला हे अश्विनीचं प्रकरण कायमचं निकालात काढायचं होतं. त्यासाठी त्याने आपला मित्र महेश फळणीकरला सोबत घ्यायचं ठरवलं. 11 एप्रिल 2016 रोजी सायंकाळी 7च्या सुमारास बिद्रे या कुरुंदकरला पोलीस ठाण्यात भेटायला गेला होता. तेव्हाही त्यांचं लग्नावरून जोरदार भांडण झालं. अश्विनी यांना लग्न करायचं होतं तर अभयला आपल्या पत्नीला घटस्फोट द्यायचा नव्हता. मग अभय पोलीस ठाण्यातून अश्विनीला सोबत घेत भाईंदरच्या दिशेने रवाना झाला. यावेळी त्याचा मित्र महेश फळणीकरही त्याच्या सोबत होता. मग भाईंदरकडे जात असताना कुरुंदकरने अश्विनी यांची कारमध्ये गळा दाबून हत्या केली. ही घटना 11 एप्रिल 2016 रोजी सायंकाळी 6 ते रात्री 11च्या दरम्यान घडली. त्यानंतर रात्री 11 वाजता बिद्रे याचा मोबाईल बंद झाला. ज्यावेळेस बिद्रे यांचा मोबाईल स्विच ऑफ झाल्याचं दाखवत आहे त्याचवेळी अभय कुरुंदकरने माजी मंत्री एकनाथ खडसेंचा भाचा राजू पाटील याला फोन केल्याचं समोर आलं होतं. त्यावेळी राजू पाटील हा भाईंदरमधील एक बारमध्ये दारू पीत बसला होता. ज्यावेळी हे प्रकरण चर्चेत होतं तेव्हा एकनाथ खडसे यांचा भाचा म्हणून त्यांच्यावरही टीका झाली होती, पण त्याचा या गुन्ह्याशी काहीही संबंध नाही असं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. दरम्यान अभयने मध्यरात्री अश्विनी बिद्रेचा मृतदेह कारमधून वसईच्या खाडीत फेकला. यावेळी खासगी कार चालक कुंदन भांडारी सोबत होता. मंडळी, या सगळ्या घटनेचा मागील 9 वर्षभरापासून पनवेल सत्र न्यायालयात खटला सुरू होता. 9 वर्षानंतर न्यायालयाने इन्स्पेक्टर अभय कुरुंदकर यांना हत्येचा दोषी ठरवलं. आरोपी अभय कुरुंदकर यांनी ashwini bidre यांची निर्घृण हत्या करून त्यांचे मृतदेहाचे तुकडे करून ते भाईंदरच्या खाडीत टाकून पुरावे नष्ट केल्याचे निष्पन्न झाले आहे.
आरोपी स्वतः एक पोलीस अधिकारी असल्यामुळे त्याने आपल्या कौशल्याचा वापर करून सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अभय कुरुंदकर यानेच ashwini bidre याची हत्या केल्याचे तसेच त्याने बनावट रेकॉर्ड तयार करून वरिष्ठांची दिशाभूल केल्याचे परिस्थितीजन्य पुराव्यातून स्पष्ट झाले. त्यामुळे कुरुंदकर याच्या विरुद्ध हत्या, बनावट रेकॉर्ड तयार करणं व वरिष्ठांची दिशाभूल करणं या प्रकरणी गुन्हा सिद्ध झाल्याचे न्यायमूर्ती पालदेवार यांनी स्पष्ट केले. ashwini bidre यांच्या हत्याकांडातील आरोप सिद्ध झालेल्या मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याच्या शिक्षेची घोषणा 11 एप्रिल रोजी दुपारी होणार आहे. आरोपीला जन्मठेप किंवा मृत्यूदंडाची घोषणा केली जाणार आहे असं म्हटलं जाते. ashwini bidre हत्याकांडामध्ये पोलीस यंत्रणेने एकूण 4 आरोपींना ताब्यात घेतलं होतं. आता पोलिसांच्या तपासावरही ताशेरे ओढत न्यायालयाने काही आरोपींना दोषमुक्त केले. ashwini bidre हत्याकांडाची सुनावणी सुरू असताना न्यायालयाने शिक्षेची घोषणा केल्यानंतर आरोपी क्रमांक 3 कुंदन भंडारी याला घोषणा ऐकून भोवळ आली होती. मंडळी, आता 11 एप्रिलची सुनावणी झाल्यावर तब्बल 9 वर्षांनी अश्विनी यांना न्याय मिळेल अशी आस त्यांच्या पतीला आहे. पण या सगळ्या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.